नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं या मराठी तुम्हाला दररोज रात्री शांत झोप लागावी असं वाटतं का आणि सकाळी उठल्यावर मन फ्रेश शरीर उत्साही आणि संपूर्ण दिवसासाठी तयार वाटावं असं वाटतंय का जर हो तर ही माहिती तुमचं संपूर्ण झोपेचं जीवनच बदलून टाकू शकते आज मी अशा सात नैसर्गिक आणि प्रभावी अन्न पदार्थांबद्दल सांगणार आहे जे तुमची झोप सुधारायला खूपच उपयोगी ठरू शकतात आणि हो त्याचा परिणाम तुम्हाला जाणवेल हे नक्की पहिलं पाहूया एक ओळखीचं पण त्रासदायक दृश्य तुम्ही रात्री बेडवर जाता डोळे मिटता पण मन थांबतच नाही सारखं इकडं तिकडं वळण छताकडे पाहणं किंवा कधी झोप लागते आणि मग रात्री दोन वाजता डोळे उघडतात पुन्हा झोप लागत नाही ओळखीचं वाटतंय ना अशा बेचेन रात्री केवळ थकवा देत नाहीत तर हळूहळू आरोग्यावरही परिणाम करतात विशेषतः वय वाढल्यावर पन्नास वर्षानंतर झोपेशी संबंधित अडचणी वाढू लागतात आपल्या शरीराचं आतलं घड्या ज्याला सर्केंडियन रिदम म्हणतात ते थोडं थोडं बदलायला लागतं झोपेसाठी जे नैसर्गिक संकेत मिळायचे ते कमी होतात पण चांगली बातमी म्हणजे निसर्गाकडे यावर उपाय आहे ना गोळ्या ना केमिकल्स फक्त असल अन्न पदार्थ जे आपल्या शरीराशी विशेषता मेंदू आणि तणाव प्रणालीशी नैसर्गिकरित्या काम करतात जे लोक हे अन्न रोजच्या आहारात घेतात त्यांना फरक लगेच जाणवतो झोप झोप लागायला वेळ लागत नाही खोल लागते आणि सकाळी उठल्यावर मन प्रसन्न वाटतं जणू शरीर पुन्हा झोपायला शिकत जर तुम्ही सध्या झोपेसाठी गोळ्यांवर अवलंबून असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण असू शकते कारण यातून तुम्ही त्या सवयीपासून मुक्त होऊ शकता चला तर मग सुरुवात करूया पहिल्या अन्न पदार्थापासून केळी हो तीच साधी रोजच्या वापरातील केळी पण हीच केळी तुमचं नैसर्गिक स्लीप टॉनिक ठरू शकते कारण त्यामध्ये आहे तीन महत्वाची पोषण तत्व मॅग्नेशियम पोटॅशियम आणि विटॅमिन बी सिक्स ही तिन्ही मिळून तुमच्या मेंदूला आणि स्नायूंना आराम देणारा नैसर्गिक फॉर्म्युला तयार करतात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम स्नायूंना सैल करतं शरीराला सिग्नल देतं की आता विश्रांतीची वेळ आली आहे विटॅमिन बी सिक्स ट्रिप्टोफॅन नावाचं अमिनो अम्ल सेरोटोनिन मध्ये रूपांतरित करतं जे मूड सुधारतं आणि मन शांत करतं हा सेरोटोनिन पुढे मेलोटोनिन मध्ये बदलतो म्हणजे झोप लागण्याचा नैसर्गिक हार्मोन एक उदाहरण पाहू सीता देशमुख नावाची साठ वर्षांची महिला ज्यांना सतत पाय थरथरणं आणि रात्री वारंवार जाग येणं याचा त्रास होत होता तिनं रात्री झोपायच्या एक तास आधी थोडीशी पिकलेली केळी खायला सुरुवात केली काही दिवसात तिच्या हालचाली कमी झाल्या आणि काही आठवड्यात विशेषतः जेव्हा तिनं याच यादीतील इतर अन्नपदार्थ ही खायला सुरुवात केली तेव्हा तिची झोप खोल आणि सलग झाली रात्री तीन वाजता उठून घड्याळाकडे पाहणं थांबलं केळीचा परिणाम वाढवायचा असेल तर ओट मिल्क मधून तयार केलेली गरम मोसर, केळीची खीर खा ती केवळ चवदार नाही तर झोपेसाठीही खूप उपयोगी आहे एक खास टीप जर तुम्ही थोडीशी कच्ची केळी खाल्ली तर त्यात रेजिस्टंट स्टार्च नावाचं फायबर मिळतं जे आपल्या पोटातल्या चांगल्या बॅक्टेरियासाठी फायदेशीर ठरतं हेच बॅक्टेरिया झोपेस हे मदत करणाऱ्या रसायनांच्या निर्मितीत सहभागी असतात ठेवा केळी ही झोपेची गोळी नाही ती तुमच्या मेंदूला पुन्हा नैसर्गिक झोप लागण्याची आठवण करून देते दुसरा अन्न पदार्थ आहे तर ते म्हणजे बदाम बादा। बदाम हे आपल्या झोपेचं गुप्त रक्षक असू शकतात बदाम हे फक्त कुरकुरीत आणि चविष्ट खाण्यासाठीच नाहीत तर झोप नियंत्रित करणाऱ्या शरीराच्या प्रणालीवर थेट परिणाम पोषण तत्व त्यात भरपूर सर्वात महत्वाचं घटक म्हणजे मॅग्नेशियम हे शरीरासाठी असं कार्य करतं जसं एखादं नैसर्गिक ऑफ स्विच जे तुमच्या मेंदूला आणि स्नायूंना शांत करतं जेव्हा तुम्ही बदाम खाता तेव्हा मॅग्नेशियम शरीराला हळूहळू विश्रांतीच्या स्थितीत नेतं हालचाली मंदावतात स्नायू सैल होतात आणि शरीर झोपेसाठी तयार होतं तेही कोणतीही ते जबरदस्ती न करता यासोबतच बदाम तुमचं कॉर्टिसॉल नावाचं तणाव वाढवणारं हार्मोनही नियंत्रित करतात तुम्हाला कधी असं झालं आहे का की तुम्ही झोपायचा प्रयत्न करताय पण मनात विचार थांबतच नाही हे करायचं राहिलं तो प्रसंग आठवतोय आणि बदाम हे कमी करण्यात मदत करतात बदामामध्ये ई e सुद्धा जे एक अँटी ऑक्सिडंट आहे हे शरीरात निर्माण होणाऱ्या सूज व जळजळीला जर कमी करतं विशेषतः मेंदूमध्ये कारण ही सूज झोपेच्या खोल टप्प्यात अडथळा निर्माण करू शकते एक मोठा फायदा म्हणजे बदामामध्ये असलेले चांगले फॅट्स रात्री झोपताना रक्तातील साखरेचं प्रमाण स्थिर ठेवतात त्यामुळे दोन किंवा तीन वाजता उपयोग करायचा असेल तर सुमारास एक मूडभर बदाम खा ते कच्चे खाऊ शकता किंवा थोडा वेळ पाण्यात भिजवून मग खा भिजवल्यामुळे काही घटक सहज पचायला लागतात आणि मॅग्नेशियम शोषायला मदत होते जर तुम्हाला थोडं वेगळं काही करायचं असेल तर घरच्याच बदाम दूध बनवा रात्रीचे भिजवलेले बदाम सोलून घ्या गरम पाण्यात मिक्सरने वाटा आणि थोडा दालचिनी टाका हे दूध झोपण्या प्यायल्यास मन शांत होते आणि झोप देखील लवकर लागते पण थांबा एक लपलेला झोपेचा शत्रू अजूनही बाकी आहे आपण झोप सुधारण्यासाठी कोणते अन्नपदार्थ घ्यायचे याचा विचार करत असतो पण एक अशी सवय आहे जी वरवर निरुपद्रवी वाटते पण ती हळूहळू कॉफी बरेच लोक मानतात की कॉफी रात्री पिणं सुरक्षित आहे कारण त्यात कॅफिन नसतं खरं पाहिलं तर त्यात मूळ कॅफिनच सुमारे तीन टक्के ते दहा टक्के प्रमाण अजूनही असतं आणि जे लोक कॅफिनसाठी संवेदनशील असतात त्यांच्यासाठी एवढंही पुरेसं असतं झोप बिघडवायला पण खरी अडचण फक्त एवढी नाही ही कॉफी डिकॅप करण्यासाठी जी रसायने वापरतात जसं की मेथिलिन क्लोराईड किंवा एथिल एसिटेट ती अगदी कमी प्रमाणात असली तरीही आपल्या झोप आणि परिणाम करू शकतात आणखी एक गोष्ट आपल्या मेंदूने कॉफीच्या चव आणि वास यांचा संबंध जागेपणाशी जोडलेला असतो म्हणजे जरी डे मध्ये फारसं कॅफिन नसलं तरी ती चव आणि वास मेंदूला सावध होण्याचा सिग्नल देतात म्हणून तुम्ही डिकॅप कॉफी घेतली तरी तिची सवयच तुमच्या मेंदूला चुकीचा संकेत देते कारण मेंदू सवयीवर चालतो कॉफी प्यायची कृती उप वाद चव हे सगळ मिळून ते काम सुरू करायची वेळ असा संकेत समजतो आणि इथूनच खरी समस्या सुरू होते हा मानसिक गोंधळ झोपेच्या सर्वात महत्वाच्या टप्प्यावर खोल झोपेवर परिणाम करतो हाच तो टप्पा असतो जिथे शरीराची दुरुस्ती होते रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते आणि मेंदू दिवसभरातील आठवणी मांडतो पण जर तुम्ही या खोल झोपेतून पुरेसा वेळ घालवला नाही तर टेक्निकली जरी आठ तास झोपले असाल तरी सकाळी उठल्यावर थकवा विचारांची गुंतागुंत आणि अशक्तपणा जाणवतो जणू झोप न झाली फक्त पॉज झालं होतं तुम्ही सगळी गोष्ट अगदी बरोबर करता झोपण्याआधी मोबाईल किंवा टी व्ही वापरणं टाळता घरात शांत वातावरण ठेवता अगदी रात्री ध्यानधारणाही करता पण तरीही तुम्ही संध्याकाळी डे कॉफी प्यायची सवय ठेवली आहे ही वरवर साधी वाटणारी सवय कदाचित तुमचे हे सगळे प्रयत्न हळूहळू वाया घालवत असते आणि कळतही नाही यापेक्षा चांगला पर्याय म्हणजे रात्री झोपण्याआधी कॉफी किंवा चहा न घेता एखादं नैसर्गिक शांत करणाऱ्या औषधी वनस्पतींचं पेय घ्या जसं की नीट उकळवलेलं केमोमाइल टी या व्हिडिओच्या पुढे मी तुम्हाला याची एक खास पद्धत सांगणार आहे जी तुमच्या झोपेवर चांगला परिणाम करू शकते कॉफीच्या जागी असं नैसर्गिक हर्बल पेय फक्त काही दिवस घेतलं तरी झोपेतील फरक तुम्हाला जाणवेल ही कल्पना नाही तर खरंच अनुभवलेली गोष्ट आहे कारण डीकॅप कॉफी दिसायला झोपेसाठी चांगली वाटते पण खऱ्या अर्थाने ती तुमच्या खोल झोपेची चोर असते जी झोप तुमचं शरीर खरंच मिळू पाहता चला आता तिसऱ्या अन्न पदार्थांकडे वळूया चेरी ही लालसर रंगाची गोडसर चव असलेले छोटं फळ दिसायला जितकं आकर्षक वाटतात तितकी झोपेसाठी उपयोगी आहेत खूप कमी लोकांना माहिती आहे की चेरी ही निसर्गदत्त झोप नियंत्रक आहे या फळांमध्ये नैसर्गिकरित्या मेलोटोनीन असतं तेच झोपेसाठी जबाबदार हार्मोन जे आपल्या मेंदूपासून श्रवून शरीराला सांगतं झोपायची वेळ झाली आदर्श परिस्थितीत शरीर स्वतः मेलोटोनिन तयार करतं पण तणाव वय उशिरापर्यंत मोबाईल वापरणं झोपेच्या वेळा बदलणं या, या सगळ्यामुळे मेलोटोनिन तयार होणं कमी होतं अशा वेळी चेरी उपयोगी पडतात फक्त दहा ते पंधरा चेरी ताज्या किंवा गोठवलेल्या झोपण्याच्या सुमारे एक तास आधी खाल्ल्यास तुमचं शरीर पुन्हा नैसर्गिक झोपेच्या तालात येऊ लागतं तुमचं आतलं घड्या झोपेचं चक्र पुन्हा जळून जात आणि झोप अधिक गाढ सुसंगत व आरामदायक होते आणखी फायदेशीर बाब म्हणजे चेरीमध्ये एन्थोसायनिस नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात जे मेंदूतील लपलेली सूज कमी करतात हे अँटीऑक्सिडंट्स म्हणजे रात्री तुमच्या मेंदूची साफसफाई करणारे टीम समजा ते तुमचा मानसिक ताण कमी करतात त्यामुळे सकाळी उठल्यावर मन शांत विचार स्पष्ट आणि मूडही चांगला वाटतो तुम्ही कधी सकाळी स्टीपनेस वाट जागे झाला आहात का थोडं अंग दुखतंय जळ वाटतंय ही लक्षणं असू शकतात की तुमची झोप पुरेशी खोल गेली नव्हती चेरी या झोपेच्या सुरुवातीपासून खोल झोपेपर्यंतच्या प्रवासाला सोप्प करत ज्यामुळे शरीराची दुरुस्ती मेंदूची पुनर्बांधणी व्यवस्थित होते आणखी एक उपयोग म्हणजे ऋतू बदलाच्या काळात जसं की दिवसभराचा प्रकाश कमी होतो तेव्हा महिला टोनीच नैसर्गिक चक्र विस्कळीत होत अशा वेळी चेरी हे चक्र स्थिर ठेवतात पण लक्षात ठेवा किंवा गोठलेल्या चेरीचा वापर टाळा वाळवलेल्या चेरी टाळा कारण त्यात साखर खूप असते आणि ती साखर शरीराला ऍक्टिव्ह करायला लावते शांत करण्याऐवजी तुम्ही चेरी तशाच खाऊ शकता किंवा बदाम ओट मिल्क सोबत स्मोदी बनवू शकता किंवा इतर झोपेसाठी उपयुक्त पदार्थांसोबत हलक संध्याकाळचा नाश्ता करू शकता त्या चवीलाही छान असतात आणि बनवायलाही सोप्या आहेत आता चौथा अन्न पदार्थ केवी हा हिरवट रंगाचा थोडासा आंबटसर आतून चमकदार हिरव दिसणारं फळ तुमच्या झोपेसाठी नवा मित्र ठरू शकते पहिल्या नजरेला वाटेल की हे एखाद्या फळ सला सारखं असावं पण या विचित्र कवचाखाली लपलेला आहे एक जबरदस्त नैसर्गिक झोप न्यूझीलंड मध्ये केव्हीच्या मूळ देशातल्या अभ्यासानुसार झोपण्याच्या आधी एक दोन केवी खाल्ल्याने झोपीचा वेळ आणि तिची गुणवत्ता दोन्ही सुधारते का कारण केवीमध्ये सेरोटोनिन भरपूर प्रमाणामध्ये असतो हा एक महत्वाचा मेंदूतील रसायन आहे जो आपल्या मूड आणि झोप या दोन्ही गोष्टी सांभाळतो हो। सेरोटॉनिनमुळे मन शांत राहतं भावनिक संतुलन राखलं जातं आणि त्याचा विशेष म्हणजे याच सेरोगण्यासाठीचा नैसर्गिक हार्मोन म्हणजे ही किवी झोपेसाठी शरीराला योग्य सिग्नल देते पण इथेच विषय संपत नाही किवी मध्ये विटॅमिन सी आणि विटॅमिन ई e हे दोन्ही शक्तिशाली अँटीऑक्सिडंट सुद्धा असतात जे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस नावाच्या शांतपणे शरीरावर होणाऱ्या पण गंभीर परिणाम करणाऱ्या हा स्ट्रेस मेंदूच काम लक्ष केंद्रित करणे आणि यावर वाईट परिणाम करतो कधी सकाळी उठल्यावर जड लक्ष लागत नाही सारखं काहीतरी हरवल्यासारखं वाटत हे सगळं ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे होऊ शकतं किवी हे आतूनच कमी करत शरीरात आणि मेंदूत एक मजेशीर गोष्ट म्हणजे किवीच्या साली त्याच्या घरापेक्षा जास्त फायबर आणि अँटी असतात हो किवी पूर्ण खाणे शक्य आहे फक्त बाहेरचा भाग ब्रशने स्वच्छ करून घ्या ही सुधारते आणि खरं तर झोप आणि पचन यांचं नातं खूप जवळचं आहे हे आता संशोधनातूनही सिद्ध झालं आहे याचा जास्त फायदा हवा असेल तर झोपायच्या सुमारे एक तास आधी अर्ध खेळ आणि एक किवी खा केळ आणि केळं देत तुमच्या शरीरात नैसर्गिक केरोटोनी तयार व्हायला मदत करते हे असं समजा की शरीराला झोपेसाठी योग्य इंधन दिलं जाते थोडं आणखी सोपं हवं असेल तर किवी केळ आणि गरमोट मिल्क एकत्र करून एक हलकी मऊसूत आणि झोपेसाठी उत्तम अशी स्मूदी तयार करा चवही छान आणि मेंदू शांत होईल असं पेय आणखी खास गोष्ट म्हणजे केवी केवळ झोपायला मदत करत नाही झोपेच्या होणारी चिडचिड अस्वस्थपणा किंवा स्नायू मधील ताणदुखी कमी करत ही सगळी कारण झोपेचं सगळं गणितच बिघडवतात छोटस दिसणार हे फळ पण झोपेसाठी जबरदस्त उपाय आहे पण आता एक सावधगिरी सॉवर क्रॉट हो सॉवर क्रॉट म्हणजेच आंबवलेली कोबी झोपेसाठी उपयोगी ठरू शकते पण ती बरोबर खाल्ली तरच जर तुम्ही सॉवर क्रॉट चॉकलेट वाईन किंवा जास्त कोलेस्ट्रॉल असलेल्या पदार्थांबरोबर खाली तर ही जोडी तुमच्या झोपेस अडथळा आणू शकते का कारण अशा अन्नाच्या जोड्यांमुळे पचन बिघडू शकतं आणि मेंदूच्या रसायनांचं संतुलनही डळमळीत होतं जेव्हा शरीराला शांतता हवी असते तेव्हा पचन बिघडवणाऱ्या गोष्टी शांततेच्या विरुद्ध काम करतात सॉवर क्रॉटचा उपयोग म्हणजेच फक्त दोन दोन तीन चमचे, तेही किमान झोपायच्या तास आधी आणि ब्राऊन राईस किंवा ओट्स सारख्या हलक्या कार्स बरोबर खाना त्याचबरोबर रेड रेडमिट किंवा अतिशय प्रक्रिया केलेलं जीवन यांच्याबरोबर सॉवरक्रॉट सॉवर क्रॉट अजिबात खाऊ नका कारण यामुळे पचन मंदावते पोट फुकत आणि झोपेत अडथळे येतात तुमचे शरीर तुम्हाला संकेत देतात सॉवर क्रॉट झिपत नसेल तर तुमच्या शरीराकडून अचानक गरम लाट जाणवणं त्वचेला खाज येणं चेहरा लाल होणं किंवा सकाळी उठल्यावर डोळ्यात जडपणा जाणवणं ही हिस्टॅमिन सेन्सिटिव्हची लक्षणं असू शकतात जी काही लोक आंबट अन्नाने होऊ शकतात घाबरू नका सॉवर क्रॉट घरच्या घरी बनवणं सोपं आहे फक्त ताजी कोबी पातळ चिरा थोडं सागरी मीठ टाका नीट चोळा आणि एक स्वच्छ हवा बंद बर्णीत सुमारे आठवडाभर बर ठेवा बाजारातून घ्यायचीच असेल तर रॉ आणि अनपॉच्चराईज प्रकार घ्या कारण पॉश्चराईज केल्यावर त्यातील जिवंत प्रोबायोटिक्स मरतात आणि हेच तर सॉवर क्रॉटचं खरं वैशिष्ट्य आहे शेवटी लक्षात ठेवा सॉवर क्रॉटमध्ये भरपूर विटॅमिन सी असतं जे आपल्या शरीरातील तणाव हार्मोन कॉर्टेसॉल कमी करतं कॉर्टेसॉल म्हणजेच तणावाचं हार्मोन कमी झालं की झोपदी खोल आणि शांत लागते हे आपण पाहिलंच आहे पण एक छोटीशी सावधगिरी जर तुम्ही आयर्न सप्लिमेंट घेत असाल तर थोडी खबरदारी घ्या कारण विटॅमिन सी हे आयर्नचं शोषण वाढवतं आणि शरीरात आयर्न खूप जास्त झालं तर मेलॉटॉनी तयार होण्यावर परिणाम करतं आणि झोप आणखी बिघडू शकते म्हणून एक सोपा नियम लक्षात ठेवा सॉवर क्रॉट सारख्या आंबट पदार्थांसोबत कोणतीही सप्लिमेंट घेऊ नका फक्त ते नैसर्गिक समाविष्ट करा जेवणाचा भाग म्हणून तुम्हाला वाटेल हे विचित्र आंबवलेलं अन्न खरंच उपयोगी ठरू शकतं का पण हो केवळ पचनासाठी नाही तर मेंदू मज्जा संस्था आणि मानसिक शांततेसाठीही हे उपयोगी पडतं आता पाहूया सहावं अन्न पदार्थ ओटमेल हे ऐकलं की लगेच आठवत हे तर सकाळच नाश्त्याचं अन्न पण खरं सांगायचं झालं जा तर रात्री झोपण्याआधी खाण्यासाठी ते परफेक्ट आहे ओटमेल गरम असत समाधान देणार आणि पोडभर वाटत आणि झोपेसाठी एक अत्यंत उपयुक्त पण दुर्लक्षित उपाय आहे हे इतकं परिणामकारक का कारण यामध्ये आहे जबरदस्त त्रिकूट मॅग्नेशियम झिंक आणि हळूहळू बसणारे काप्स मॅग्नेशियम स्नायू सैल करत हृदयाची गती थोडी कमी करतं आणि मेंदूला शांत करतं झिंक मेलॉटोनी तयार होण्यासाठी गरजेचं असतं आणि ओट्समधले कॉम्प्लेक्स काप्स संपूर्ण रात्रभर हळूहळू शरीरात ऊर्जा पुरवत राहतात याचा एक महत्वाचा फायदा असा आहे अनेक लोक रात्री दोन ते तीन वाजता जागे होतात यामागचं कारण स्वप्न नाही आवाज नाही तर रक्तातील साखर कमी होणं तेव्हा शरीर ऊर्जा कमी झाली असं वाटत आणि एक सौम्य तणाव प्रतिक्रिया सुरू होते जे आपल्याला जाग करते ओट मिल हे होऊ देत नाही ते रक्तातील साखर स्थिर ठेवतं म्हणजेच न अचानक झपाटा न घसरण न मध्यरात्री मेंदू सतर्क होणं आणखी खास गोष्ट म्हणजे ओट्स मध्ये एव्हेनि नावाचं संयोग असतं त्याचे सौम्य शांततादायक गुण असतात हे मनातले विचार थांबवायला मदत करत उत्साह कमी करतं आणि मन शांत करत तेही न वाटता आणि दुसऱ्या दिवशी गुंगी न राहता एक आदर्श रात्रीचं ओटमिल्क कसं करायचं अर्धा कप रोल ओट्स गरम बदाम दुधात किंवा ओट मिल्क मध्ये शिजवा त्यात एक मूडभर शिजवलेलं बदाम किंवा अक्रोट टाका आणि थोडा दालचिनी पावडर भुरभुरा चौथर अप्रतिमच आणि फायदे दुप्पट साखर नियंत्रण आणि शरीरमुळे शांत करणं एक दुसरा पर्याय एक चमचा ओट्स पावडर थोडं केळ आणि प्लांट मिल्क घेऊन स्मूदी बनवा हे हलकं असतं पचायला सोपं आणि झोपेसाठी अगदी योग्य एक बोनस टीप संशोधना दिसून आले की जे लोक नियमित ओट्स खातात ते खोल झोपेच्या टप्प्यात जास्त वेळ घालवतात म्हणजेच ती झोप जी शरीर खरंच बळकट करतं आतून रिपेअर करतं जरी झोपेचे तास तेच असले तरी सकाळी उठल्यावर तुम्हाला अधिक प्रसन्न वाटेल लक्ष केंद्रित होईल आणि मूडही चांगला असेल म्हणूनच ओट सकाळच्या वाटेतून काढा आणि संध्याकाळच्या जेवणात घ्या पुढचे अन्न पदार्थ अक्रोड झोपेसाठी सुपर फूड ज्याचे तुमच्या मेंदूला प्रतीक्षा होती अक्रोड हे हृदयासाठी चांगलं असतात हे आपण जाणतोच पण खूप कमी लोकांना माहिती आहे की ते झोप सुधारण्यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी नैसर्गिक उपाय आहेत हे कुरकुरीत सौम्य चव असलेले ड्राय फ्रुट्स आरोग्यदायी फॅट्सने भरलेले असतात जे थेट आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम करतात अक्रोड हे विशेषतः ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स फॅटी ऍसिड्सने भरलेले असतात ही अशी अत्यावश्यक चांगली चरबी आहे जी शरीर स्वतः तयार करू शकत नाही पण मेलोटोनी झोपेचे हार्मोन तयार करण्यासाठी खूप गरजेचे असते थोडक्यात सांगायचं झालं जा तर ही चरबी म्हणजे आपल्या मेंदूसाठी नैसर्गिक कच्चा माल ज्यामुळे शरीर स्वतः मेलॉटोनी तयार करतं तेही प्रभावी आणि हळूहळू फक्त चार ते पाच अक्रोड खाल्ल्याने तुमचं शरीर झोपेसाठी आवश्यक हार्मोन तयार करू लागतं ज्यामुळे झोप सहज लागते आणि ते टिकूनही राहते यात अजून एक विशेष गोष्ट म्हणजे अक्रोडमध्ये मॅग्नेशियम असतं हे मिनरल शरीरातील स्नायू सैल करतं रक्तदाब कमी करतं आणि हृदयाची गती थोडी मंदावते ही सगळी लक्षणं शरीर झोपेसाठी तयार होतंय याचे नैसर्गिक संकेत आहे आणखी आश्चर्याची गोष्ट म्हणजे अक्रोडमध्ये थेट तयार मेलोटोनिन असतं म्हणजे शरीराला काही बदल किंवा प्रक्रिया न करता ते मेलोटोनिन थेट वापरता येतं कधी तुम्हाला रात्री वारंवार जाग येते का कुठलाही ठोस कारण नसताना त्यामागे एक शक्यता असते की तुमच्या शरीरात मेलोटॉनिनचं प्रमाण कमी आहे किंवा झपाट्याने कमी होतं अक्रोड हे प्रमाण रात्रभर टिकवून ठेवतात त्यामुळे झोप अधिक सलग गाढ आणि न खंडित होते चला एक उदाहरण पाहूया राघव काका सदुसष्ट वर्षांचे त्यांना दररोज दो रात्री दोन तीन वेळा जाग येत असे कोणतंही कारण नसायचं त्यांनी त्यांच्या रात्रीच्या जेवणात थोडे अक्रोड समाविष्ट केले काही दिवसातच त्यांना फरक जाणवू लागला झोप अधिक सखोल होऊ लागले मध्ये जर जाग आली तरी पुन्हा झोप पटकन लागत असे अक्रोडचा फायदा अधिक घ्यायचा असेल तर ते खाण्याच्या सुमारे चार तास आधी पाण्यात भिजवा यामुळे फायटेट्स नावाचा संयोग कमी होत जे काही पोषण तत्वांचं शोषण थांबवत आणि भिजवलेले अक्रोड पचायलाही सोपे होतात हे अक्रोड केळ आणि केळीसारख्या कार्बोहायड्रेट युक्त फळांबरोबर खा का कारण कार्बोहायड्रेट्स शरीरातल्या ट्रिप्टोप मेंदूपर्यंत पोहोचवायला मदत करतात आणि तिथे त्यांचं रूपांतर मध्ये आणि पुढे मेलॉटॉनिन मध्ये होतं त्याच वेळी अक्रोडमधले हे चांगले फॅट्स मेलोटोच्या निर्मितीला संपूर्ण रात्री आधार देतात ही जोडी म्हणजे झोपेसाठी जो एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन झोपण्याच्या सुमारास एका छोट्याशा वाटे थोडे भिजवलेले अक्रोड आणि काप खा हे दिसायला छोटे मेंदूच्या आकाराचे असतात झोपेसाठी खूप मोठा फरक करू शकतात अक्रोड रात्रीच्या सवयीमध्ये समाविष्ट करणं ही एक सोपी चवदार आणि वैज्ञानिक दृष्ट्या सिद्ध पद्धत आहे जी तुमचा शरीर नैसर्गिक झोपेच्या तालात ती खोल, दुरुस्ती झोप शरीराची करणारी आणि मेंदूला ताजतवाने करणारी असते जी सकाळी उठल्यावर तुमच्या एकूण अनुभवात जबरदस्त फरक निर्माण करते शेवटी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा झोप ही केवळ शरीराची गरज नाही तर ती आपल्या जीवनाचा पाया आहे तुमची मानसिक स्थैर्य रोगप्रतिकारक शक्ती स्मरण शक्ती आणि तुमच्या रोजच्या जीवनातील ऊर्जा यांचं मूळ झोपेतच दडलेलं आहे आणि ही झोप मिळवण्यासाठी तुम्हाला महागड्या औषधांवर किंवा जबरदस्ती उपायांवर अवलंबून राहण्याची गरज नाही निसर्गाने दिलेली अन्नद्रव्य तुमच्या स्वयंपाकघरात असलेली साधी पण गुणकारी फळं मेवे आणि काही छोट्या सवयी या सगळ्यांचा योग्य उपयोग केल्यास झोपेसारख्या अमूल्य खजिना पुन्हा मिळवता येतो म्हणूनच आजपासून स्वतःला एक वचन द्या मी माझ्या झोपेची काळजी घेईन मी माझ्या शरीराला आणि मनाला आराम देईन कारण चांगली झोप म्हणजे नव्या दिवसाची खरी सुरुवात तुमचं आरोग्य आनंद आणि आयुष्य या तिघांच्या सुरेख मैत्रीसाठी आजची झोप पहिला टप्पा ठरू शकते तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद